दापोली तालुक्यात शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला तडा, नाराज शिवसैनिकांचा राष्ट्रवादीत प्रवेश. दापोली तालुक्यातील आसुत गावातील नाराज शिवसैनिकांचा एक मोठा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या शिवसैनिकांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष व खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मंडणगड येथे झालेल्या एका कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्यामुळे आसुदमधील शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला तडा जात असल्याचं बोललं जातंय. राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा साधनाताई बोथरे यांनीही मोर्चेबांधणी केली असल्याचं समजतंय. एकंदरीत त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय. तथापि नुकताच आसुदमधील राष्ट्रवादीच्या काही बड्या पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश झाला होता आणि त्यानंतर राष्ट्रवादीने लगेचच शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडत 18 शिवसैनिकांचा आपल्या पक्षात प्रवेश करून घेतला आहे. विशेष म्हणजे आसुद गावचे गाव अध्यक्ष प्रकाश शिर्के आणि शिर्केवाडीतील एका गटाने राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे.